पार्ट सहाबद्दल यामध्ये मी थोडंसं डिस्कशन. इतका मोठा हा प्रॉब्लेम उभा राहिला आहे ना समोर की मला आहे ना आता आहे ना म्हणजे मला त्यांचं म्हणणं असं आहे की तू लाडोला घेऊन तिकडे ये. आता आमच्याकडे ना काही ऑप्शनच राहिलं नाही आहे आणि आम्ही जर ती बिल्डिंग. ही सासरकडची माझी बेडरूम आहे. आज तुम्हाला पूर्ण घर दाखवते मी या व्हिडिओत. इथून वरती गेलं का सासूचे बेडरूम आहे, रूम आहे. तर मी तुम्हाला ही दाखवते आहे. ही शिडी आहे आणि याच्या पुढे हे आहे. त्यांचं म्हणणं आहे की तुमचे मिस्टर का संग राहत नाही. मी आज तुम्हाला एक एक गोष्ट सांगणार आहे की काय प्रॉब्लेम आहे. सगळ्या गोष्टी पाठीमागं ठेवून माझी लाडो जेव्हा दोन महिन्याची होती, दोनच महिन्याची, तेव्हा मी इकडनं गेले, म्हटलं जाऊ दे. तेवढ्या एरियामध्ये त्या पूर्ण घराची चर्चा अशी आहे ना की त्या घरामध्ये ना. शुभ सकाळ, कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. इकडे लाडो पण उठली सकाळी सकाळी, चिप्स घेऊन बसली. हे बघा लाडो.
और खून आ रहा है.
खून आ रहा है?
हाँ, इधर पेन में.
कहा खून आ रहा है? कुछ भी. हा, काही करायचं का बाळा? कशाला वाईप्स काढती? हे वाईप्स घेतल्या बघा तिने.
सुबह सकाळ की तुम्ही ती मला आता.
हा,
मम्मी.
ते एकदम पाठ केलंय. शुभ सकाळ, कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. आमच्या लाडूनी पाठ करून ठेवलेले. <laughs> सकाळी आम्ही उठलो आहे आत्ता आणि आज मावशी नाही आल्या, कारण की त्या म्हटल्या मला एक सुट्टी पाहिजे. म्हटलं ठीक आहे मावशी, घ्या सुट्टी. म्हणून मावशीने सुट्टी घेतली आणि मध्यंतरी पण मावशीने बघा चहा ठेवला, इकडे दूध गरम होतंय. चल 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 रूममध्ये चल, चल रूममध्ये बस. मागं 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 मला काही काम सुचत नाही काय नाही. बस बरं तू इकडे.
ठीक है.
हां बस. नाही तुझा फोन तू खराब केलाय, चार्जिंगच होत नाही, त्याला रिपेअर करायला लागेल आता.
ठीक है, हमें का फोन तो था बहुत बड़ा गेम है.
हा खाव खाव.
मैं इधर बहुत बड़ा.
अगं
नहीं.
काय गं अशी करते, लगेच आली. ये तू येडी का काय काय? मम्मीला काम तर करू दे. मावशी नाही आहे ना, बघा मला आज किती प्रॉब्लेम होतोय. बघा डाळ सुद्धा नाही बनवली अजूनपर्यंत. लाडूला खिचडी बनवते मी आज. चल चल रूममध्ये बस, चल चल बाळा चल. साहिल तर काय झोपलेला आहे इकडं. चल बस, मम्मी आहे, बस चल. बिस्किट खाता खाता पळाली. काय काय हा झालं इथे तुला बसायला? बस की.
नहीं.
कसं बिस्किट बघा कशी खाल्ली.
आओ.
बिस्किट नाही खात, फक्त ते क्रीम खाते काढून. हे बघा बिस्किट खा ना बाळा. गाणं लय आवडतं आता ते गोलीगत, त्याच्यामध्ये डायलॉग आहे, तुझ्या चिकण्या रुपड्याला मन माझं बोलतं या आणि दिलाचं काय झापूक झुपूक झापूक आणि दिलाचं काय झापूक झुपूक झापूक झुपूक काय करत असतो ना तो <laughs> गोलीगत. बुक्की टेंगुळ लाडो, बुक्की टेंगुळ वोट करा, बुक्की टेंगुळ. सूरज चव्हाणला वोट करा. बिग बॉस मध्ये सूरज चव्हाण गेलेला आहे, बिचाऱ्याला वोट करा, फार गरीब मुलगा आहे. बुक्की टेंगुळ टाका ना तर तो सगळ्यांच्या. <laughs> हे बघा, लाडूची आंघोळ झाली आणि लाडूचा नाश्ता झाला आहे. मग नंतर लाडूची आंघोळ झाली आणि आता लाडू झोपणार आहे, कारण की ती रात्रभर झोपली नाही काल. गेली बघा झोपायला. तर माझी आंघोळ वगैरे झाली आहे आणि आज मी पोनी घातली आहे बघा. आणि एक ताई मला बोलल्या होत्या, ताई तू अशी पोनी घातली का लय छान दिसती, खरं का? <laughs> तर म्हणून मी घातली बघा, परत घातली पोनी. <laughs> आणि इकडे बघा लाडू झोपली आहे आणि लाडू झोपली आहे तेच मी पटापट पराठे बनवून घेते, नाहीतर मग आज मला उपाशीच राहावं लागणार आहे. ती अजिबात काही करून देत नाही, मागं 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 मागं. चला मग फटाफट पराठे बनवून घेऊया. आणि आज तुमच्या संग मला खूप काही बोलायचं आहे, सगळ्या मनातल्या गोष्टी सगळ्या बोलायच्या आहे तुमच्यासोबत आज. चला पहिले नाश्ता. तर इकडे हे दही, हे आहे सॉस, मॅगी सॉस आहे बघा, मॅगी सॉस आणि पराठा. चला तर नाश्ता झाला आणि आता लाडू झोपली आहे, तोपर्यंत म्हटलं थोडंसं तुमच्या संग बोलावा. आणि एक दोन तीन दिवस मी व्हिडिओ पण नाही बनवला, कारण की मी थोडंसं टेन्शनमध्ये आहे. टेन्शन म्हणजे फारच मोठं टेन्शन झालं आहे. म्हणजे सगळेजण मला विचारतात ना की मिस्टर दाखव, मिस्टर दाखव, ते इथं का नाही आहे, तुम्ही एकटे का आहेत? तर प्रत्येकाचे काही ना काही ना प्रॉब्लेम्स असतात. तर मी या व्हिडिओमध्ये ना तुम्हाला सगळ्या गोष्टी ना, आणि माझं तिकडं जे घर आहे ना गावाचं, म्हणजे माझं सासरचं घर, तिकडे माझे मिस्टर आहे, ते सगळं मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. एक एक गोष्ट मी तुम्हाला या व्हिडिओत दाखवणार आहे, तर स्किप न करता तुम्ही हा व्हिडिओ बघा. तर कारण की मला फार कमेंट येत आहे आणि मी हा व्हिडिओ बनवणार पण नव्हते, पण तुमच्या तुमच्या आग्रहाखातीर मी हा व्हिडिओ बनवते आहे. आणि मग मी माझ्या मिस्टरांना म्हणजे मी फोन केला, त्यांना म्हटलं तुम्ही तिकडचे जे व्हिडिओ आहे ते तुम्ही इकडे मला सेंड करा. आणि लाडूही सारखी रडत असते, पप्पा पप्पा करत असते, त्याच्यामुळं आता ते येऊ पण शकत नाही इकडं. असा प्रॉब्लेम, मी तिकडे जाऊ शकत नाही त्या त्यांच्याकडे, कारण की माझ्यासोबत साहिल आहे आता इकडे. आणि ती माझी सासू मला धड बघत देते, माझ्या साहिलला किती किरकिच किचकिच किच करण, आणि माझ्या पोरांना कोणी किचकिच केलेली मला अजिबात आवडत नाही. त्याच्यामुळे ना मग तेव्हाच भांडणाचे प्रकार होऊन जातील. मग मी जाणार, साहिलला पण सोबत नेणार, कारण त्याला मी एकट्याला ठेवू शकत नाही. मग मला जर तिकडे जायचं असलं, लाडू खातील जर जायचं असलं, तर आता जास्तच काही प्रॉब्लेम झाला, ही सारखी रात्रभर जागी लाडू, माझे पप्पा कुठे गेले, मेरे पप्पा कहा गए, रात्रभर जागी आहे. आणि ॲक्च्युली मी जेव्हा गावाला गेलते ना तेव्हा ते इथंच होते ना, मग ते लाडूला जास्त ते सवय लागलेली लाडूला. पण मग मी गावाला गेले का जात नाही, आणि ते आता इकडे सध्या का नाही, आणि आता सध्या ते येणार पण नाही आहे.
आता टाईम लागणार आहे, कारण की आमचं जे घर आहे, तुम्हाला मी बोललो बोलले होते, तीन मजली बिल्डिंग आहे. फर्स्ट फ्लोअर, सेकंड फ्लोअर आणि थर्ड फ्लोअरला माझे रूम आहे, हे तुम्हाला मी माझ्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. तर फर्स्ट फ्लोअरला आहे, वरतून शिडीने वर छोटीशी शिडी आहे, वरतून शिडीवर गेलं का हॉल आहे, किचन आहे. माझ्या सासूचा तो फ्लोअर अख्खा जो दोन नंबरचा फ्लोअर आहे ना वरती गेल्यावर, तो अख्खा माझ्या सासूचा फ्लोअर आहे. तिथं माझी एकही रूम नाही आहे. आणि तिथं किचन आहे, हॉल आहे आणि बेडरूम सासूचा आहे ते सगळ्या फ्लोअर. आणि त्या फ्लोअरपासून तिसऱ्या मजल्यावरती गेलं का तिसरा मजला माझा आहे, माझा एक रूम आहे आणि शेजारी पण मला एक रूम दिलेला आहे. पण इतकं छोटं आहे ना की असं फिरायला पण जागा नाही. एक पलंग ठेवला ना की असं फिरता पण येत नाही. वरती एवढे छोटे रूम आहे, कारण की त्यांनी काय केलं, रूम काढले दोन आणि बाहेर अंगण असं मोकळं ठेवलं आहे. आणि मग झालं काय आता प्रॉब्लेम, ती जी बिल्डिंग आहे ती बिल्डिंग मी तुम्हाला दाखवणार आहे. ती जी बिल्डिंग आहे आमची, तिच्या शेजारी एक आहे ना पडीक घर होतं. ते घर आता जवळजवळ चाळीस पन्नास वर्ष आले ते पडीक घर बंद होतं. बंद होतं. तिथे लोकांनी असं अफवा पसरवली होती की तिथे जो पण माणूस राहतो त्या पडीक घरामध्ये, माझ्या घराच्या बाजूला आमच्या, की तिथे ते म्हणजे माणसाची मैत होती, अशी तिथं ती अफवा होती. त्याच्यामुळं ते जे घर होतं ना आमच्या बाजूचं, ते कधी कोणी घेतलंच नाही. मला हे माझे मिस्टर पण म्हटले की मी ती जागा घेतो म्हणे आणि ही बिल्डिंग ती मिळून आपण मोठं बनवता येईल म्हणे मला, म्हणून मी ती जागा खरेदी करतो. तर मी म्हटलं नको म्हटलं, ती जागा म्हणतात सगळे म्हणतात भूत आहे त्या जागेमध्ये, जे आहे ते बरं आहे म्हटलं, नको म्हटलं, भूताची जागा नको आपल्याला. आणि आता ते कोणी घेतही नव्हतं त्या एरियामध्ये ते घर, की सगळ्यांना डोक्यात हे होतं की ते घर जे, आणि तिथं असं झालेलं पण आहे, असं झालं पण आहे. म्हणजे एक फॅमिली तिथं ज्यांनी घेतलं का तिथं जवान मुलगी होती, ती एक्सपायर झाली होती. त्याच्यानंतर परत कोणती तरी दुसरी फॅमिली आली, त्याही घरामध्ये असंच प्रॉब्लेम झाले. मग तिथे पण ते पण लोकं सोडून गेले का काय काहीतरी मला एवढं माहीत नाही आहे, पण ते झालं होतं. मग ते घर होतं पडीक आणि त्या घराला चारीकडनं भिंती आणि एक स्लॅब होता आणि बंद ते घर, आतमध्ये कचरा कुचरा लोकांनी टाकलेला एकदम बंद. आणि त्या घराची भिंत आणि आमच्या बिल्डिंगची भिंत एकदम पॅक सटून एकदम भिंत आहे. आणि आमच्या घराची जी भिंत आहे ना, मेन भिंत अशी एकदम एका विटाची मोठी भिंत आहे अशी. तर ते तुमच्या लक्षात येईल मी व्हिडिओ टाकल्यावर, व्हिडिओ तुम्ही बघा, मी त्याच्यात बोलल तेव्हा तुमच्या लक्षात येईल. पण तुम्हाला मी अगोदर काही गोष्टी सांगते. तर काय झालं आहे, तर त्यांची ती भिंत आणि ही भिंत एकच आहे. आणि काय झालं ना, ती जागा आहे ना कोणीतरी खरेदी केली आणि काढला आहे बांधकाम. तर आता बांधकाम काढल्यामुळं त्यांचा ते बोलले की मी ती भिंत तर पाडणार, तुमच्या भिंतीला जी खेटून भिंत आहे ती तर मी पाडणार, आणि ती भिंत पाडली की आमची अख्खी बिल्डिंग खाली पडून जाईल. म्हणजे ती अशी ती मॅच झालेली आहे. कारण एवढं पन्नास वर्षाचं घर आहे आणि जुनं घर आहे. तर जुने घरं कशा असतात, ढासळतात. तर आणि जर घर पडलं तर ते घर एवढं मोठं आहे की त्याच्या आजूबाजूला छोटी छोटी घरं आहेत. कोणाला डेट म्हणजे कोणाला काहीही होऊ शकतं, म्हणजे ॲक्सिडेंट होऊ शकतो. तर ते जर असं आम्ही इकडे तिकडं जर घर पडलं, काय झालं, केस कोर्ट कचेरी कोण ह्याला फरक पडल. तर मग ते शेजारचे काय बोलले की तुम्ही आता तुमचं काहीतरी डिसिजन घ्या, मी ते घर माझं घर मी बांधणार आहे, मी ही जागा विकत घेतली आहे बाजूची, आता तुम्हाला काय करणार, मला तर भिंत पाडायची आहे. तर मला यांचा फोन आला, म्हणे असं असं झालं. मी म्हटलं बापरे, एवढी मोठी बिल्डिंग पाडायची, काही खरं नाही म्हटलं आता. आणि त्याच्यामध्ये एवढं सामान आहे त्या घरामध्ये, माझ्यावरती कपाट, कपाटात कपडे, जे न त्या वस्तू आहे त्या घरामध्ये माझ्या. आणि जस्ट आत्ता माझं लग्न झाल्यानंतर तिथे इतका मोठा किचन बनवला, कारण की त्यांचं किचन दाखवते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढं. छोटा किचन होता अगोदर त्या लोक त्यांचा, तर मी मला त्या किचनमध्ये फिरताच येत नव्हतं. तर त्याच्यामुळं त्यांनी काय केलं, माझ्या मिस्टरांनी बाहेरच्या हॉलमध्ये मोठा किचन बनवला होता खूप, आणि आत्ताच एक दीड लाख रुपये खर्च केले ते म्हणजे लग्न आल्यानंतर. तर आणि बनवला पण फार सुंदर तो किचन. म्हणजे मी बरेच दिवस तिथं स्वयंपाक केला, बरेच दिवस मी तिथं रा काढले पण आहे. मध्यंतरी मी जाणं येणं ठेवलं, जात येत असायची बरेच दिवस. आणि आता करायचं काय, ते भिंत तर तो शेजारचा माणूस तर ऐकायला तयार नाही, तर आता पाडायचं. मग आता आम्ही डिसिजन घेतला की ती बिल्डिंग पाडून टाकायची. तर आता ते सग आणि माझी जे सासू आहे ना, त्यांची ना दुसऱ्या जागेवर, म्हणजे त्या घरापासून दहा ते पंधरा मिनटाच्या रस्त्यावर एक जागा होती तिची, तिने खरेदी केली ती खूप वर्षापूर्वी. आणि त्या जागेमध्ये दोन फ्लॅट बांधले आहेत, टू बी एच के, दोन फ्लॅट आहे, two B H K two B H K. तर त्यांना म्हणलं तो जो टू बी एच के एक फ्लॅट रेंटने देणार, आत्ताच जस्ट तिने त्यांनी बांधकाम केलं आहे ते, तर तुम्ही ते रेंटने देणारच आहे ना, तर एक फ्लॅट आपल्याला राहू द्या, आपलं सामान त्या फ्लॅटमध्ये तुम्ही शिफ्ट करा. तर मग दोन दोन ए सी आहे, माझ्या रूमचं ए सी आहे, हॉलमध्ये खाली ए सी आहे, असं छोटं मोठं कपाटं बिपाटं दाखवते तुम्हाला मी व्हिडिओमध्ये, असं भरपूर सामान आहे. मग ते सामान आता आज सगळं शिफ्ट झालं आहे, फक्त कपाटं राहिलं आहे. ते आज म्हणजे थोडं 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 नाही का सगळं गाडी करून त्यांनी ते सगळं सामान शिफ्ट केलं. आणि माझ्या सासूने त्या घरामध्ये एवढं भरून ठेवलेलं सामान, एवढं सामान भरून ठेवलं ना की तुम्हाला तिथं दिसतो लय मोठं घर, पण तिथं फिरायला पण जागा नाही, असं ते करून ठेवलेलं आहे त्यांनी. त्याच्यामुळे मी तिथं, आणि आता मला तिथं मी तिथं जात पण नाही आहे, कारण की माझे जे मिस्टर आहे ते त्यांच्या बहिणीकडे राहतात.
बहिणीकडे राहून मग ते घरी जाऊन येऊन ते आता कामं चालू आहे. आता ते काम कधी पूर्ण होईल, ते कधी नवीन बांधकाम, आता बांधकाम करायचं म्हटल्यावर तेवढा पैसा पण लागतो, तर कधी ते बांधकाम होईल आणि कधी काय होईल. तर मग आता ते खाली केलं घर आणि करता ते. आणि तुम्ही आता या आत्तापर्यंत तुम्ही बघितलं मी काय बोलले ते तुम्हाला सगळं समजलं असेल. तर आता तुम्ही याच्या पुढे मी सगळं ते घर तुम्हाला दाखवते, चला बघा. तर ही आहे व्हाईट कलरची बिल्डिंग. हे बघा, तीन मजली बिल्डिंग आहे. आणि आता इकडनं एंट्री आहे, चला तुम्हाला आत घेऊन चलते. इथे आहे मागची एंट्री आहे, फ्रंट एंट्री समोरच्या साईडला आहे, ही मागची एंट्री आहे. इथून बघा छोटी सीडी आहे, तुम्हाला बोलले ते ना वरती जायला. खाली रेंटर राहते फर्स्ट फ्लोअरला, इथे रेंटर आहे खाली. आणि इथून वरती गेलं ना इथे सासूचा रूम आहे, हॉल आहे, इथे हॉल आहे. आणि हे बघा हा आहे हॉल, सामान खाली केलं आहे आता इथे सगळं. आणि हा समोर हा जो आहे हा आहे बेडरूम त्यांचा. इथे आहे हे कपाट आहे ना ब्राऊन कलरचं, हे मी त्यांना बनवून दिले होते. मी जेव्हा गेलते ना आता मध्यंतरी तेव्हा आम्हीच बनवून दिलते हे कपाट त्यांना. आणि इकडे हे त्यांचं कपाट आहे, हे ब्ल्यू कलरचं, हे जुनं आहे, त्यांनी आता पेंटिंग जस्ट करून घेतली. आणि हा समोर जे भिंतीला वॉलपेपर आहे हा मी लावून दिला होता त्यांना हा वॉलपेपर. आणि हे एक जुनं कपाट आहे. बघा एका रूममध्ये किती कपाट ठेवले आहे. इकडे आहे बाथरूम आणि इकडे आहे हा किचन. तर हा जो किचन आहे हा आत्ता नवीन बांधला होता, ह्यालाच एक दीड लाख खर्च केला होता. आणि नवीन मला मोठा किचन आवडतो म्हणून त्यांनी मोठा किचन बांधला होता माझ्या मिस्टरांनी. हा नवीन आहे आणि जुना किचन समोर आहे. हे बघा हा आहे आमचा जुना किचन. मला इथे जमत नव्हतं स्वयंपाक करायला, फार छोटा होता हा किचन, म्हणून हा आहे हा आम्ही इथे मी स्वयंपाक नव्हती करत. हा जुना किचन आहे आणि हा इकडे समोर आहे नवीन. आणि हा इथे समोर एक रॅक पण आत्ता समोर ही जी रॅक आहे ही पण नवीन बनवली होती मी, माझ्या समोर माझ्या डोळ्यासमोर मी बनवली आहे नवीनच सगळ्या गोष्टी ह्या. आणि इकडे हा छोटासा एक रूम आहे, स्टोर रूम आहे. बघा हा स्टोर रूम आहे छोटासा, इथे फ्रीज वगैरे सगळं सामान होतं आमचं. आता हे सगळं हे तसंच वरती गेलं का आता इकडनं तसं डायरेक्ट परत असे सेम सीड्या आहे वरती जायला. पुन्हा वरती गेल्यानंतर आता मी आले आहे माझ्या ह्या बेडरूममध्ये. हे बघा हा आहे ड्रेसिंग टेबल माझा, हे कपाट माझं आहे आणि ही रूम छोटीशी माझी आहे. आणि बाहेर अंगण आहे हे बघा रूमच्या. आणि ते आहे माझं बाथरूम, तिथे आहे मशीन. आणि हे कपडे रेंटर आहे ना भाडेकरी त्यांचे कपडे आहे. आणि हे एक कपाट आहे इकडे माझं झाकून ठेवलं आहे मी येताना. आणि हे सगळं सामान सासूने सगळं काय काय गोळा करून ठेवलं आहे. आणि बाहेर बाल्कनी आहे.
बघितलं का तुम्ही सगळं घर? आणि आता असं झालं आहे की त्यांचं असं म्हणणं आहे की मी तिकडे जावा, आणि आता मला जायचं म्हणलं तर मला तिथंच नंदेच्या घरी राहावं लागेल, आणि त्यांच्या घरी राहणं म्हणजे कसं आहे पॉसिबल नाही आहे. आणि तिचे दोन पोरं, माझी मुलगी आणि फार मोठा इश्यू होईल. त्याच्यामुळं किती काही होऊ दे, मी जाणार नाही. मी त्यांना माझं जेव्हा माझ्या कमरेचा पूर्ण नाश झालेला आहे, मी तर काही करू शकत नाही जास्त काम. आणि तिथे जसं ते जे सासू आहे ना, ती मला एकही मिनटं बसून देत नाही. पाणी दे, चहा दे, जेवण दे, ते स्वभावच तसा आहे, आपण त्याला काहीच करू शकत नाही. आणि त्या कंडिशनमध्ये मी पुढं पुढं करण्याच्या कंडिशनमध्ये मी अजिबात नाही आहे. मी मी त्यांना आजच बोलले स्पष्ट, मी येऊ शकत नाही, माझ्याकडनं कुठली अपेक्षा ठेवू नका. माझ्या मागं आता एक पोरगी आहे, तेव्हा मी खूप तेव्हा माझ्या मागं पोरं सोरं नव्हते, माझे पोरं हे मोठे होते, तेव्हा मी केलं त्यांच्या पुढं पुढं. आता माझ्याकडनं कुठलीच अपेक्षा ठेवू नका, मी त्यांना स्पष्ट आज बोलले आणि मी येणार पण नाही. काही होऊ दे, मी प्रत्येक वेळेस तुमच्या पुढं पुढं करत आलेली, प्रत्येक वेळेस मी माघार घेतलेली, पण मला माघार नाही घ्यायची आहे. तुम्हाला काय समजायचं ते समजा, मी येणार नाही. आणि मला तिथे मी तुम्हाला खरं सांगते, माझा ॲक्सिडेंट झाला ना जेव्हा कमरेचा, जेव्हा हे सगळे प्रोस प्रॉब्लेम्स झाले ना, त्याच्यानंतरही मी त्यांना चान्स दिला होता. परत मी तिथे माझी दोन महिन्याची मुलगी घेऊन मी गेले होते, पण त्यावेळेस माझ्या संग मा अशा काही गोष्टी घडल्या आहे ना, म्हणजे फारच कठीण. माझ्यापर्यंत आलं तिथपर्यंत मी सहन केलं, पण माझ्या पोरीपर्यंत जेव्हा गेलं ना, तर मी ती जागा, ती प्रॉपर्टी, ते बंगले, ते फ्लॅट मी सगळं पाणी टाकून दिलेले. मला काही नको, मला मी माझं स्वतः कमवून स्वतः घेईन आणि मी सुखाने राहीन. माझे हे माझे विचार आहे. कोणाच्या प्रॉपर्टीसाठी पुढं पुढं करायचं, कोणाच्या पैशासाठी पुढं पुढं करायचं, कशाला करायचं? आपण स्वतः, मी समर्थ आहे, मी स्वतः करल. आणि काही दिवसांनी माझ्या साहिलला मी कुठं ना कुठं कामाला, माझा साहिल शांत मुलगा आहे, मी जिथं म्हणून तिथं तो कामाला जाईल. पण आता सध्या माझ्या पोराला इन्फेक्शन झालेलं आहे, माझ्या पोराची तब्येत बरी नाही आहे, त्याच्यामुळं मला नाही वाटत की माझ्या पोराला मी आता सध्या कुठेही कामाला पाठवू. जाऊ दे, दोन चार महिने जाऊ द्या, त्याला राहू देच निवांत, कारण की तो फार डिस्टर्ब झाला आहे, आत जेलमध्ये राहून तो फार डिस्टर्ब झाला. त्याच्यामुळे ना मी थोडं शांत आहे, साहिलच्या बाबतीत मी थोडं शांत आहे. आणि दुसरी गोष्ट, मला आता झुकायचं नाही आहे, नाही झुकायचं, कारण की मी तुम्हाला खरं सांगते, मला आज मावशी नाही आलेल्या, मला इतका त्रास झाला. आणि दुसरी गोष्ट, मला ना आज कुणाचा ना कुणाचा आधार घेऊन चालावं लागतंय मला. म्हणजे माझ्या शरीराने माझी इतकी साथ सोडली आहे ना, मला एवढं कमरेचा प्रॉब्लेम आहे ना. मी परवा मेलामध्ये गेले होते माझ्या मैत्रिणींसोबत, अक्षरशः मला तिथं त्यालाही वेळ फिरलं तिथं नाही का, एक दीड तास, आणि मी उभी होते बराच वेळ नाही का त्यांच्यासोबत. तर मला ना अचानक इतकं दुखलं आणि मला ना चक्कर यायला लागली. तर माझ्या मैत्रिणी मला रिक्षात टाकून घरी घेऊन आल्या.
इतका मला त्रास व्हायला लागला त्या दिवशी. त्याच्यानंतर दोन तीन दिवस मी त्या पोरींना फोनही केला नाही. त्यांचे मला सारखे तुला बरं आहे का, बरं आहे का, कशी तुझी तब्येत झाली, त्या दिवशी अचानक तुला चक्कर आली. म्हटलं अगं मला फार कमरेत दुखायला लागलं होतं, म्हणून तिथे मी मेलामध्येच एक खुर्ची घेतली आणि मी बसून घेतलं होतं. मग तिथं नाही का मी सांगलच की जेव्हा लाडो दोन महिन्याची जेव्हा झाली तेव्हा मला हे तिकडं घेऊन गेलेत. तर तेव्हा काय झालं होतं ना, मी हे तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगेन, कारण कारण फार मोठा हा व्हिडिओ झालेला आहे. तर त्यावेळेस तर आहे ना तुम्ही विचार पण नाही करू शकत असं काही माझ्यासोबत झालं होतं. इतकं कठीण झालं होतं माझ्यासोबत की माझ्या जेव्हा मुलीवर आलं ना तेव्हा मी तो विषय सगळा सोडून दिला, अख्खा सोडून दिला. आणि आज लाडो तीन वर्षाची झाली होत आलेली आहे, मी त्या घरात पाय नाही ठेवला. तुम्हाला खरं सांगते, मी सगळ्या गोष्टी पाठीमागं ठेवून माझी लाडो जेव्हा दोन महिन्याची होती, दोनच महिन्याची, तेव्हा मी इकडनं गेले. म्हटलं जाऊ द्या, आपली सासू आहे, आपलेच परिवार आहे, होतात चुका. आणि यांनी मला फार फोर्स केला की माझ्या मुलीला माझ्या आईला दाखवायचे, तू चल, ठीक आहे. तर पार्ट सहा हा मी नाही टाकला. हा फार माझ्या आयुष्यातला खराब दिवस होता तो, त्याच्यामुळे मी तो टाकला नाही. आणि पार्ट सहा हा मी टाकल, ठीक आहे, टाकलच मी. तर मी दोन महिन्याची माझी मुलगी होती तेव्हा मी माझ्या इथे जी कामवाली होती, मी तुम्हाला बोलले होते की मी एक मुलगी ठेवली ती कामाला माझ्या डिलिव्हरीच्या वेळेस, तर त्या मुलीला घेऊन मी दोन महिन्याची माझी लाडो त्या मुलीला फार रिक्वेस्ट केली की आता माझे हे तर ऐकायला तयार नाही, चल चल चल, माझ्या आईला बाळ दाखवायचे दाखवायचे, चल चल चल. तर आता नाही असं वागणार माझी आई, तू चल, आता असं नाही वागणार, आता मला माझी मुलगी आहे. तर आणि कसं नवरा काही बोलला का बायका कसं लगेच पगाळतात ना, तर मी म्हटलं ठीक आहे जाऊ दे. म्हणून मी ती दोन महिन्याची मुलगी घेऊन मी तिकडं, आणि ही मुलीला पण घेऊन गेले होते मी सोबत माझ्या. म्हटलं मी तुला जे पैसे इथं देते ना तिथं तुला मी खाऊन पिऊन आणखीन दोन हजार रुपये दे देईन, कारण की ती इथं बारा तास राहते, तिथं तिला चोवीस तास राहावं लागेल सोबत माझ्या. म्हणून मी त्या मुलीला मी तिकडे घेऊन गेली, ती कामवालीला घेऊन गेले. तर त्याच्यानंतर अशा काही गोष्टी घडल्या माझ्या आयुष्यात की तेव्हा मी तिथे त्या घराला नमस्कार केला, त्या घराला नमस्कार केला आणि मी बोलले पण मी आता ह्या घरात येणार नाही, अजिबात येणार नाही म्हटलं. मी सगळ्या गोष्टीला लात मारते, माझ्यापर्यंत आलं, माझं कंबर गेलं ठीक आहे, पण माझ्या पोरीवर जेव्हा आलं ना काही गोष्टी, तेव्हा मी सगळ्या गोष्टीवर पाणी टाकलं, सगळ्या गोष्टीवर. आणि आज माझी माझ्यासमोर असा प्रश्न उभा राहिला आहे की मला जाणं भाग पडतंय मला. आता बघू काय होतं काय नाही, कारण की कसं आहे ना, तो माणूस चांगला आहे, त्याच्यामुळे मला नेहमी झुकावं लागतं. आणि बघूया आता मी तुम्हाला सांगल काय झालं होतं. लाडूला जेव्हा मी घेऊन गेलते तेव्हा काय झालं होतं हे मी तुम्हाला पार्ट सहा पार्ट सहा मी हा टाकल, पण आत्ता नाही टाकणार मी. माझ्या मनात जेव्हा मला कसं होतं माहिती आहे का, मी फार राग असला का मला राग, तेव्हा मी रागा रागात सगळं बोलते आणि मग मला वाटतं अरे चांगलं पण नाही वाटत ना हो, असं कसं असतं ना, आपल्या घरचे विषय असतात. पण मला आता काय होतं काय नाही, त्यांचे तर लईच मला फोन यायला लागलेत की पोरीला घेऊन ये आणि आता काय मला येता येणार नाही आणि असा इतका मोठा इश्यू झाला, एवढी मोठी बिल्डिंग पाडायची, तू काहीतरी तिथे मावशी आहे साईला तिथे जेवण वगैरे देईलच, तर तू पोरीला घेऊन ये. तर आता ठीक आहे, बाकीचा पार्ट सहा मी हा टाकल काय झालं होतं. चला तर आता आम्ही चाललो आहे खाली थोडंसं फिरायला लाडूला घेऊन. चला थोडंसं चक्कर मारून यावं खाली, माझ्या मैत्रिणी आल्या आहेत. चला तर आजचा हा व्हिडिओ मी इथे स्टॉप करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि धबाधब शेअर करा. हां बोल.
थप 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 थपा थप करा.
हां <laughs> थांबा लाडूला चला मग बोलायचंय. बोल बोल.
चला मग चला मग.
<laughs> चला मग.